माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सांगोला शहर व तालुक्यामध्ये सोमवारी सायंकाळी 6 नंतर वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने झोडपून काढले. या पावसात वीज कोसळून लिगाडेवाडी येथील एका म्हशीचा मृत्यू झाला, तर सोनलवाडीमधील कडब्याची गंजी जळून खाक झाली. सांगोला शहरासह तालुक्यातील अनेक गावांमध्ये तासभर पावसाने दमदार हजेरी लावली. सर्वत्र पाणीच पाणी झाल्याचे पाहावयास मिळाले. प्रचंड उकाड्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांना थंड हवेचा थोडासा दिलासा मिळाला. दरम्यान या अवकाळी पावसात सोनलवाडी येथील शेतकरी गजेंद्र मधुकर खरात यांच्या घराशेजारील कडब्याच्या गंजीवर वीज पडून 2000 कडब्याची गंज जळून खाक झाली. मात्र सुदैवाने जनावरे व घरातील माणसे बचावली. अजनाळे लिगाडेवाडी शिंदेवस्ती येथील शेतकरी अजित काकासाहेब शिंदे यांच्या घरासमोर बांधलेल्या म्हशीच्या अंगावर वीज पडून तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. मागील आठवड्यापासून सांगोला तालुक्यात वातावरणातील बदलामुळे दुपारनंतर वादळी वारे वाहिले. पडायला आलेल्या केशर बदाम, गावरान आंबा फळपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अवकाळी पावसामुळे कडब्याची गांजी भिजल्याने जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला असून अनेक गावात कडब्याच्या गंजीवर वीज पडल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.